आपण पोचलो शिवाजी पार्कला आणि आपल्या सगळ्या गाड्या पाठी उभ्या आहेत आणि शिवार्थाचा पहिला पाडवा आहे, त्यामुळे तो पण आलाय आपल्यासोबत. कृतिका पण आली आहे आणि त्या बघा गाड्या आपल्या, दोन लॅम्ब्राटा, जोगी अंकलची पण गाडी आलेली आहे ही आणि आपली सगळी पब्लिक. शिवार्थ आपले मागच्या ब्लॉगचे व्हिडिओग्राफर, <laughs> thank you. बाकी जोगी अंकल पण आलेत, प्रतीक आपला मित्र प्रतीक आणि पुढे पंकज, पंकजची विजय सुपर आणि प्रतीकची आपली चेतक सुपर. ओके. निशी, निशीबाईनी जो कलर घातलाय त्या कलरची गाडी कुठली दिसते? ही निशीची गाडी. <laughs> ओके. जोगी अंकल, जोगी अंकलची गाडी मागच्या ब्लॉगमध्ये बघितली आपण. बाकी वहिनींची गाडी ही बघा, ही वेस्पा, म्हणजे अमित दादा आणि
आणि पंकज आणि
पंकज. इंट्रोडक्शन दे मला. हां, दोघांची गाडी ही आहे, हाच इंट्रो. <laughs> आणि कृतिका आली आहे. शिवार्थ आपली ती बघ ती सुपर.
येस, भाईची पण गाडी आली. दादा नाव?
संदीप कडू.
संदीप कडवण दादाजी. बघा bullet Royal Enfield three fifty. या आपल्या डार्लिंग सगळ्या मंडळी. सकाळची राईड तर आपली झालीच, पण आता आलोय ते म्हणजे एक स्पेशल माणसासाठी आपण. आणि स्पेशल म्हणजे गाडीबद्दलच आहे आपल्या. स्पेशल माणसं म्हणजे आपले मारुती काका, मारुती मिस्त्री काका, जे ज्यांच्याकडून आपण गाडी घेतली, ओळखता तुम्ही त्यांना. आणि सेलिब्रेशन म्हणजे असं आहे का सांगण्यापेक्षा बघितलेलंच बरं. सेलिब्रेशन हॉल आणि सेलिब्रेशन, एक मिनटं, हे आहे सेलिब्रेशन. काकांच्या गाडीला पन्नास वर्ष पूर्ण झालेत. इटालियन मॉडेल आहे हा. आणि आपले काका आणि आपली बाकीची मंडळी सगळी. मेशी.
मला वाटतं की ही अभिमानास्पद गोष्ट आहे, अभिमानास्पद गोष्ट, कौतुकाची गोष्ट. त्याचं कारण आज मी पूर्ण बिझी शेड्यूल होतं आणि मुकेशने मला आत्ता जस्ट माझ्या मित्रांनी सांगितलं की आज अशा प्रकारचं फंक्शन आहे. पन्नासावे वाढदिवस आम्ही खूप साजरे केले या हॉलमध्ये आणि खूप मजा केली, खूप अनुभव व्यक्त केला प्रत्येकाने. परंतु एका बाईकचा पन्नासा वर्ष हा वाढदिवस साजरा करणं हे मला वाटतं आत्तापर्यंत कुठेही ऐकवत नाही.
नवीन आहे.
हे नाविन्य आणि विशेष म्हणजे एका गाडीवर एवढं प्रेम करणारं कुटुंब. म्हणजे मारुती व्यतिरिक्त नाही तर सागर सुद्धा. मारुतीला आम्ही प्रेमाने सगळेजण पपी म्हणतो. म्हणजे मारुती नाव आठवण्यासाठी मला वेळ घेतला मी एक दोन सेकंदाचा, खरं सांगायचं तर. तर एवढं प्रेम करणाऱ्या व्यक्ती आणि ह्या lamratta गाडीचं पन्नासावं वर्ष, पन्नासावा वाढदिवस साजरा करतोय. Happy birthday Lambretta.
मिस्त्री परिवार म्हणजे गाड्यांचा खजिना. पाटील सरांनी सांगितल्याप्रमाणे गाड्या भाऊ भावंड बाहेर उभी आहेत रिसीव्ह करण्यासाठी गेस्टना. तर पहिलं तर खूप शुभेच्छा पपीला आणि वहिनींना. वहिनी पण बहुतेक कित्येक वेळाला, म्हणजे तू जसा म्हणतोयस की दगा द न देणारी बाईक.
म्हणजे माझं माझं लग्न झाल्यापासून म्हणजे मला कधी मी कधी सायकलवर पण बसले नव्हते आणि पहिल्यांदा साखरपुडा झाला आणि हे आठ दिवसांनी गेले आणि म्हणाले की माझ्या मित्राची आई खूप आजारी आहे आणि तिला काय म्हणजे तुला बघितलं नाही, तिला बघायचंय, म्हणून मी ह्यांनी मला आले मला न्यायला. मला म्हणाले गाडी आणली आहे. म्हटलं मी कधी गाडीवर बसले नाही, माझा एकदम धक झाला. माझे वडील पण पाठवायला तयार नाही, ही कशी गाडीवर बसेल, कारण कधी बसलीच नाही ना. मी गेले बाहेर आणि <laughs> जसं एखाद्या देवळात जातो आपण आणि पहिला नमस्कार करतो तसं या गाडीला हात लावला आणि सांभाळ बाई. मी खरंच सांगते, आज पस्तीस वर्ष मी ह्यांच्या बरोबर कुठेही लांब लांब, आम्ही पुण्यापासून लोणावळा वगैरे ह्या पाच चार तीन मुलांना मी घेऊन जायची. म्हणजे आम्ही पाच जण ह्या गाडीवर आतापर्यंत फिरत होतो आणि ह्यांना हे वरून बघत असत त्यांच्या आमच्या वरती हे राहायचे, आमची पाच जणांची स्वारी असायची. मी कधीच कुठल्याच गाडी गाडीवर कधी बसले नाही आणि कधी तिने बिचारीने आतापर्यंत म्हणजे एक आई मुलाला सांभाळते तसं फक्त बसताना एकदा धस करायचं आणि बसायचं, घरी येईपर्यंत कोणतं कधीच ते असं मला असं त्यांनी ब्रेक मारलाय किंवा कुठे डगमगली आहे असं कधीच आत्तापर्यंत झालं नाही. आणि ह्यांचे आणि ह्यांचा ह्यांचे जे शेठ होते हे कामाला होते, त्यांनी नवीन पल्सर घेतली आणि ते म्हणाले की काय मारुती नेहमी तू तुझी लॅम्ब्रेटा नेतो, आज तुझ्या बायकोला पल्सर पल्सरवर फिरव. मला माहीत नव्हतं. गेलं आम्ही बसलो दोन मुलींना घेऊन आणि परेलपर्यंत फक्त गेले आणि त्या ह्याच्यामध्ये पाय सरकला आणि मागच्या टायरमध्ये माझा पाय गेला. म्हणजे पूर्ण ही खोट माझी अशी जसा पावाचे दोन तुकडे होतात तसे ते याचे हे झाले. तिथपासून परत कधी त्या गाडीवर बसायचं नाही हिच्याशिवाय, असा हिचा अनुभव आहे. म्हणजे एखादी आई जशी जपते ना तशी आतापर्यंत पस्तीस वर्ष तिने मला कधी असं होऊ दिलं नाही. बिंदास अगदी एक तीन वाजेपर्यंत आम्ही येत होतो, पण कधी असं वाटलं नाही की रात्र आहे, गाडी आहे, कुठे बंद पडेल किंवा काय, कधीच नाही.
आता मनोगत व्यक्त केला वहिनींनी, तर याच्या
पन्नास वर्ष साजरी वाढदिवस साजरा करायचा तर त्याच्यावर नक्कीच प्रेम असणार आहे. एखाद्या व्यक्तीचा वाढदिवस साजरा करणं खूप सोपं असतं. सोपं असतं म्हणजे ते भाऊ भावनिक आहे आणि ते सर्वजण करतात. पण एखाद्या गाडीचा वाढदिवस साजरा करणं म्हणजे त्याच्यावर अतीव प्रेम आहे. मला वाटतं वहिनीपेक्षा जास्त प्रेम मला वाटतं पप्पीच्या गाडीवर असणार आहे. तर खूप खूप शुभेच्छा आणि असेच वाढदिवस बाकीच्या गाड्यांचे पण तुम्ही करत राहा. आणि आम्हाला
नमस्कार, अ, माझं नाव अमित. अ, आमचा एक स्कूटर हेड्स नावाचा ग्रुप आहे आणि त्यामधले अ, आमचे जुने असे मेंबर म्हणजे एक, अ, मेस्त्री काका आणि सागर. आणि अ, बोलायचं झालं तर माझी लॅम्ब्रेटा जेव्हा मी पहिल्यांदा आणलेली तेव्हा अ, मी ते काकांना जसं एक फोन केलेला की काका मी गाडी घेतली आहे आणि अ, मला ती, तर काका बोलले अरे कुठे आहे काय नाही, तू ये, मी बिल्डिंग खाली उतरतो. आणि म्हणजे कसं वेळेचा काय हे नव्हता, रात्र झाली तरी बोलले काय नाही तू ये. मग त्याच्यावरून कळते की काकांना म्हणजे गाड्यांबद्दलचं प्रेम जे आहे ते दिसून येते. आणि अ, अ, आमच्या ग्रुपमध्ये कधी काय आम्ही राईडला गेलो तर अ, क- कधी एखादी गाडी बंद पडली तर मेस्त्री काका असले की आम्हाला काही टेन्शन येत नाही. म्हणजे काका आहेत तर काका म्हणजे ती गाडी चालू होईल एवढं आम्हाला नक्की कळलं होतं. आणि अ, अ, शुभेच्छा का- काकांना आणि त्यांच्या परिवाराला की ही गाडी अजून त्यांनी अ, जपताय आणि सा सागर आणि अ, त्यांच्या अजून पुढे फॅमिलीला, म्हणजे फॅमिलीमध्येच राहणारी आहे गाडी.
गाडी मी पंच्याहत्तरला घेतली. एक ऑफिसर होता तो, मंत्रालयामध्ये कामाला होता. त्याची बदली झाली इथे मुंबई अकोल्याला. अकोल्याला बदली झाली. त्यावेळी मग तो माझा बारका भाऊ काम करत होता. तो बोलला आपल्याला एक गाडी घ्यायची. गाडी विकून तुमची बदली आली परत. बद बदली होता एक बोलला आम्ही नाचवतो कुठे इकडे तीन तीन पाच दिवस आमची बदली होते. तर भाऊ बोलला की आपण घेऊया गाडी. मग मी घेतली. मग मग सेवन्टी सिक्सला सेवन्टी फायला घेतली मॉडेल एकोणीसशे पंच्याहत्तरला. शहात्तरला नावावरती केली मी गाडी. पाडव्याच्या दिवशी गाडी ओपनिंग केली, म्हणजे पेंटिंग इथे करून घेतली. ते अजून पण चालूच आहे.
आणि असं आहे ना की मला घेऊन जातात गाडीवर, पण माझ्याकडे लक्ष नसतं, त्यांचे कोण गाडी टच करेल.
सगळ्यांना पाडव्याच्या शुभेच्छा. आता पप्पा जसे बोलले की एवढी गाडी आम्ही सांभाळली सेवन्टी फायपासून, पण एक कसं आहे, गाडी म्हटलं की आता मी दहावी फेल झालेलो आहे आणि दहावी पास होण्यासाठी मला पप्पांनी सांगितलेलं की तू पास हो, तुला मी गाडी घेऊन देणार, नवीन गाडी. पण दहावी काही पास झालो नाही. पण त्यांच्यानंतरही बोलले की तुला देऊ. पण नंतर कसं झालं की आता गाडी घेतली तर पप्पा बोलले अशी घे की रस्त्याने जाताना दहा जणांनी बघितलं पाहिजे. मग त्याच्यानंतर मग बोललो नाही, आपली आहे तिलाच घेऊन फिरू. मी कॉलेजला घेऊन जायचो तर लोकं बोलायचे अरे काय घेऊन येतो. तेव्हा मला थोडंसं, कारण की त्यांना ते माहिती नव्हतं आणि तेव्हा ते क्रेज पण नव्हता विंटेजचा. पण जसजसं कॉलेज सोडल्यानंतर क्रेज जा चालू झाला, आज तीच लोकं माझ्याकडे प्री वेडिंगसाठी, किंवा शूटिंगसाठी मागतात. पण नंतर नंतर जसं क्रेज झालं त्याच्यानंतर मग मी स्वतःची गाडी घेतली, कारण की मला माहिती आहे माझ्या पण बिल्डिंगमध्ये आल्यानंतर रेड कलर होता गाडीचा. बाबुलनाथला पाया पडायला गेलेलो, कोणतरी पॅनल काढून नेत होते आणि तेवढ्यात मी आलो आणि त्याने ते काय काम केलं नाही आणि रनिंगमध्ये दोन्ही पॅनल भाट्याच्या इथे पडले आणि दोन्ही पॅनल पडून स्क्रॅच झालं. घरी आणलं, मी फक्त मम्मीला बोललो असं झालं. आणि पप्पा त्या टायमाला जॉब गेलेला यांच्या सरांकडून, म्हणजे टॅक्सी चालवायचे. तसंच त्यांना कळलं, ते कपडे पण नाही काढले आणि गाडी आपल्या रो रोजूच्या पार्किंगमध्ये लागायची. पप्पांनी येऊन गाडी बघितली आणि घरी येऊन रडायला लागले. आणि मग माझ्या बहिणीने सांगितलं की याच्यापुढे गाडीला हात नाही लावायचा. त्याच प्रकारे मी येझदी घेतली की नाही, मला पण स्वतःची गाडी पाहिजे. येझदी घेतली, पण असं नाही केलं की पप्पांनी दिलं नाही, पण तेवढंच प्रेम हे आज आहे की नाही, पहिली लक्ष्मी आमची. आणि पप्पांनी पण सांगितलेलं गाडीवरती आता बसणार तर फक्त घरचंच, दुसरं कोण बसलं नाही पाहिजे. त्याच्या आईने काही गोष्टी.
Happy birthday Lambretta, happy birthday, happy birthday.
मंडळी, या लॅमराटाच्या सेलिब्रेशनसाठी ज्या गाड्या आल्यात आपल्या, जे आपले सगळी पब्लिक आले काकांच्या प्रेमापोटी, ह्या बघा सगळ्या विंटेज आहेत. तिचीच बहीण जोगी अंकलची निशीबाईची गाडी सकाळी वेगळी, आत्ता वेगळी.
विषय खोल आहे.
हा, तू तो सबका चाहता है,
सेकंड
है ना. <laughs> मंडळी, आपल्याला काकांनी गिफ्ट दिलाय पन्नास वर्षाचा, आणि गिफ्ट आता आपण दाखवूच काय. आणि आता आपण आपल्या पब्लिक सोबतच या ब्लॉगचा एंड करूया. तर मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला खूप सारं प्रेम द्या आणि हा ब्लॉग आपण आता इथेच थांबवतोय. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. <laughs>